मंडळी, मी Sam kule, Sam Safarnama vlog YouTube channel तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कशात मंडळी, बऱ्यात ना? काळजी घ्या. सो मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत की आमचं नाटक आहे तीस मार्च रोजी. सो कशा पद्धतीने प्रॅक्टिस चालू आहे, कुठपर्यंत आमच्या नाटकाचे प्रॅक्टिस आले आहे, सगळं ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार. आपण तिकडे जाणार आहोत, कलाकार आहेत त्यांच्यासोबत भेटणार आहोत, दुपारचं जेवण वगैरे करणार. सो मंडळी, हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. त्याचबरोबर मंडळी, तुम्हाला मी आमंत्रण देतो की तीस मार्च रोजी आमचं नाटक आहे छत्रपती शिवाजी नाट्य मंदिर दादर या ठिकाणी. आपण सगळ्यांनी आवर्जून पाहायला या, सकाळी साडेदहा वाजता आहे. त्याचबरोबर मंडळी, तुम्ही या नाटकामध्ये कमाल धमाल कॉमेडी तसे तुफान विनोद तुम्हाला ऐकायला पाहायला मिळतील आणि एक वेगळं नाटक आपल्यासमोर आम्ही एक सादर करणार आहोत. त्या नाटकाला तुम्ही भरभरून प्रेम द्या. तर मंडळी, चला तर आपण ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत आमची प्रॅक्टिस कशा पद्धतीने चालू आहे. सो मंडळी, तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करून ठेवा. त्याचबरोबर इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, Sam Safarnama vlog. मी तिकडे बरेचसे अपडेट टाकत असतो. चला तर मंडळी, या नाटकाच्या प्रॅक्टिसमध्ये आपण सहभागी होऊया. मीही त्यात एक पात्र करतोय, कोणतं करतोय ते तुम्हाला सांगणार नाही आहे, त्यासाठी तुम्हाला यावं लागेल. सो चला तर मंडळी, या प्रॅक्टिसमध्ये आपण सहभागी होऊयात. मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत शाळेमध्ये आणि इकडच्या शाळेच्या पाठीमागचा परिसर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आहे. हे बघा, याच रूममध्ये इथे इथे आमची प्रॅक्टिस चालू आहे. बघा, मोठा दादा नाटकामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. इथेच आमची प्रॅक्टिस चालू आहे. इथे ही सगळी मंडळी बसलेत आणि इथेच आमच्या नाटकाची प्रॅक्टिस चालू आहे. तर काही वेळात प्रॅक्टिस चालू होईल.
मी
माझ्या
पोरी बरोबर लग्न करेल तर जोडा लय सो
हुंडा बिंडा काय नको मला, पण नवऱ्या मुलगाला काही शोभेल असं काहीतरी रे, काहीतरी.
मी खाई काय पक्के खाते.
ते तू काय मला बोलायची गरज नाही.
लफड़ा करने में क्या मजा. पण हा, तुझी कंडिशन आहे.
ॲडिशनल आहे.
हा? पण हा माझ्या मेहुणीकडे लय वाईट नजरेनं बघत होता.
राखे
सोडणार ना आपण नऱ्याला सोडणार. अरे नाही, काय आहे नानांनो, माझा काय चुकला असाल
मला अरे बाबा, मी काय म्हणतोय, या तरुण मुलीला अब्रू लुटण्याची अवदसा कुठून आठवली?
काय?
हा, अरे मी म्हणतो तिला ते धाडस करायचंच होतं तर तिने ते माझ्यावर करायचं ना.
ए तुझा ते पांचटपणा पुरे कर. आणि काय रे, आज नोकरीसाठी जाणार होतास कुठे, त्याचं काय झालं?
अरे बाबा, जाऊन आलो त्या गुडेकरांच्याकडे. काय म्हणाय माहितीये, दिवसाला पन्नास रुपये रोज देतो. आता मला सांग, दिवसाला रोज आपल्या
अरे नाटकात काम आपण एवढं रेडी.
शूट आणि नाटकात का फक्त तेवढं त्यांचा काही नाही.
आजचा आजचा स्पेशल बेत, स्पेशल चिकन बेत मनीष कुळे सरांकडून डायरेक्टर.
अरे बाबा थांबते ह्या बाई.
अरे देवा, कापायचं पण आहे.
अरे टाकू नका, सेफ करू नका.
आम्ही सगळे असे मिळून मिसळून काम करतो.
हो, तुम्ही ताट घेणार प्लेट नाही?
नाही, प्लेट घेणार आहे.
बघा हे सर वासू दादा, आज तुम्ही काय बनवून आणलाय?
येस. आज सुकट आणि
हा, विश्वनाथ ये.
फुकट आहे, फुकट.
येस, सुकट आहे, सुकट.
सुकट आहे सुकट.
आम्या युट्यूबर महेश कुळे साहेब आज सगळ्यात ॲक्च्युली आज दिवसभर रिहर्सल आहे, त्याच्यामुळे मनीष कुळे साहेबांनी आज चिकन बनवून आणलाय आणि
हे बंद करा, हे बंद करा, आता खायला पण येते.
नाही बंद होत, तेवढंच आहे ते.
वासू नानांनी हे अंडा आणि चिक हे आणले, सुकट आणले.
भाकरी.
आज तुम्ही काय बनवून आणलाय?
भाकरी.
भाकरी. किती भाकरी आणल्यात?
दहा भाक आठ भाकरी, दहा भाकरी आहेत.
अच्छा, काय बोलताय सर, काय सांगाल तुम्ही?
बस मस्त.
ग्रुपमध्ये नवीन जॉईनिंग झाला, तुम्हाला कसं वाटतंय?
हो, thank you सर्वांना आम्हाला ग्रुप जॉईन केला करून घेतल्याबद्दल.
चा- कसं वाटतं ग्रुपमध्ये आल्यानंतर?
मस्त वाटतंय, सगळे हौशी आहेत, मजा वाटतंय.
आता ब्रेड आणि चिकन मोठा दादा.
हेच ते चिकन, हे बघा,
सर काय सांगाल? हे चिकन, हेच ते चिकन, हेच ते चिकन, हेच ते चिकन जे वाटतं त्याने वाट बघते.
हेच ते चिकन, हेच ते चिकन.
स्पायसी आहे एकदम. काय सांगताय, काय बोलाल तुम्ही?
काय नाही, लाल बुंद दिसतोय.
आता आता फक्त खाणार, नंतर बोलणार ना.
हम्म, हो.
हे बघा डायरेक्टर साहेब कसे म्हणजे मिळून मिसळून आम्ही काम करतो. कोण मोठं नाही, कोण छोटं नाही, सगळे जमिनीवरचे कलाकार. यालाच खरं बसून जेवतो, याला खरे कलाकार म्हणतात.
म्हणून आम्ही जमिनीवरच बसून जेवतो.
इकडे वाचून आपले अं, नाना आहेत. नाना काय म्हणताल, आज चिकनचा बेत आहे आज, काय सांगाल आज नाटकाच्या ग्रुपचा?
हा मजा. काय काय खास नाही, रोजच असतं ते.
आमच्या आपल्या ग्रुपमध्ये आज पूर्ण दिवस रिहर्सल आहे, त्याच्यामुळे चिकनचा बेत आहे. बघा आता मस्तपैकी चिकन खातोय आता.
हा, चिकन खायला या सगळ्यांनी.
या चिकन खायला. आता रिहर्सल झाले, त्याच्यानंतर चिकन खाल्लं, आता थोड्या वेळात नंतर मग पुन्हा रिहर्सल चालू होईल. असा एकंदर माहोल आहे. सगळे आता मस्तपैकी जेवतोय. बारीक सुकटा मस्त आता मी खाणार आहोत.
ए बाबा, ही असली वासुगिरी करण्यापेक्षा आहे ना ते बरं.
हे, पन्नास रुपयाची नोकरी करणं आपल्या प्रतिष्ठेला बाबा शोभत नाही.
काय म्हणतो असं?
हा हा मी आता ठरवलंय, मी आता ठरवलंय आता आपण बिझनेस करणार.
काय? काय मेले, तू बिझनेस करणार?
हो मग आता मी धंदा करायला ठरवलंय. पैसा हो मग अरे.
धंदा? असलं रे भाऊ धंदा.
चंदू माझा मुलगा.
आणि ही हिरवी.